रामकृष्ण हरी. तैसी तामसी ती श्रद्धा नाही भिन्न, तमोगुणाहून जाण ऐसे. तेवी रजोगुणी जीव जरी होय, तरी रजोमय श्रद्धा त्याची. आणि होय कोणी सत्वगुणी साच, तेथे सत्वाचीच आघवीती. ऐशा परी पार्था जग हे सकळ, ओतले केवळ श्रद्धेचेच. परी तीही श्रद्धा त्रिविध तू जाण, गुणत्रयाधीन प्राणीमात्री. बोलण्यावरून जाणू येते मन, फुला ते पाहून कळे झाड. किंवा देखोनिया सुखदुःख भोग, ओळखू ये चांग पूर्वकर्म. तैसी श्रद्धेची जी सत्वाधिक तिन्ही रूपे ज्या ज्या चिन्ही जाणू येती. तीच ऐक आता लक्षणे साचार, सांगू सविस्तर कुंती सुता. सात्विक ती श्रद्धा जयांची ठाया, वांछिती ते प्रायः स्वर्गलोक. विद्या अध्ययन करोनी संपूर्ण, होती ते प्रवीण यज्ञकर्मी. काय सांगू फार तया सात्विकांस, घडतसे वास देवलोकी. राजसी ती श्रद्धा होय जयांपासी, यक्ष राक्षसांसी भजती ते. आणि नाना जीवा देवोनिया बळी, मध्यरात्र काळी स्मशानात. संबंध वेताळ प्रेतादी सकळ, अमंगळ कुळ पूजिती जे. तामसी श्रद्धेचे जणू ते माहेर, ओतले साचार तमासेच. ऐशा परी तिन्ही लक्षणी संयुक्त, त्रिविध ही होत श्रद्धा जगी. सर्वथा सांडोन विरोधी त्या दोन, करावी जतन सात्विक ती. त्रिविध श्रद्धेचे येथ पार्था जाण, केले विवरण याचीसाठी. सात्विक बुद्धीचे करी जोपासन, कैवल्य कठीण नाही तया. ब्रह्मसूत्राचा तो न करो अभ्यास, न कळो तयास वेदशास्त्र. स्वयंप्रज्ञेने जे स्थापिले सिद्धांत, पार्था ते नसोत तया हाती. परी होती वेद स्मृतींची जे मूर्ती, सर्वथा वागती सदाचारे. तया श्रेष्ठांचे ते पाहोनी वर्तन, तैसेसी आपण वर्ते जोगा. तया श्रद्धावंता लाभे तेची फळ, अर्जुना प्रबळ सत्वगुणे. सायासे प्रदीप ठेविला लावोनी, तेथे जुजा कोणी लावून बैसे. तरी तया तेही तैसेची ते तेज, लाभते सहज अनायासे. किंवा कोणी धन अपार वेचोन, बांधिले भुवन मनोरम. मग प्रवासीही करो तेथे वस्ती, सुख तया प्रती लाभे जैसे. ना तरी जो कोणी तळे बांधी साच, काय तयाचीच तृषा भागे. स्वयंपाक्यासीच घरी मिळे अन्न, काय उपोषण अनेकांसी. बहु बोलू काय गोदावरी साच, गौतमा लागीच उद्धरिका. इतरांसी क्षुद्र वहाळ होऊन, करीना पावन ऐसे आहे. म्हणून या जो का शास्त्राज्ञेनुसार करी सदाचार जाणपणे. तया ज्ञानियासी भावे जो शरण, जातसे तरोन मूढ तोही. परी शास्त्राभ्यास नेणती साचार, ठेवती ते दूर ज्ञानियांसी. थोर सज्जनांचे पाहुनी वर्तन तया वेडावून दाविती जे. पिटोनिया टाळी जे का निरंतर करती धिक्कार पंडितांचा. मग आपुलीच मिरविती प्रौढी उभारोनी गुढी वैभवाची. तेवी आचारिती तपश्चर्या घोर करोनी स्वीकार पाखाडांचा माकरा. आपुले आणिक इतरांचे तेथ शास्त्रे मांस रक्त काढोनिया. तेणे यज्ञ पात्रे भरोनी समस्त पेटल्या आगीत ओतीती ते. चेड्याचिया तोंडी लाविती ते रक्त करोनिया घात बाळकांचा. म्हसोबादी नाना दैवते मानून व्हाविती प्रसन्न म्हणोनिया. सप्तदिन अन्न सर्वथा वर्जून घोर अनुष्ठान आरंभिती. साहोनिया ऐसे नाना देहदंड आणिका उदंड पीडा देती. तमोरूप क्षेत्री पेरिती हे बीज पीकही सहज तेची घेती. नाही आपुलिया बाहुमाजी बळ तारावया जळ सागराचे. तरावया जळ सागराचे. आणि नावेचाही करीना आश्रय तरी त्याची होय गती जैसी. ना तरी मानोन वैद्यालाही वैरी पाये दुरी सारी औषधाते. तया रोगियासी यातना दारुण भोगण्या वाचून गती नाही. साहवेना दृष्टी दुजाची म्हणून टाकी जो काढून निजनेत्र. तया अंधालागी चार भिंती आत राहणे निभ्रांत गडे जैसे. तैसी होय तया असुरांची स्थिती मोहे जे धावती भवारण्यी. सोडोनी सन्मार्ग वागती ते स्वैर निंदोनी साचार वेदशास्त्रे. तया कामक्रोध सांगतील साच सर्वथा तैसेच वागती ते. काय सांगू माते टाकी ती पुरून घालोनी पाषाण दुःखरूप. ऐशा परी पीडा आपल्या देहासी किंवा अनेकांसी देती जीजी. तो तो सर्व क्षीण मज आत्म्यासीच जाण ऐसे साच धनंजया. तया पापियांचे नाव उच्चारून वाचेसी मलिन करू नये. परी सर्वथा ते त्यजावे निभ्रांत याचीसाठी येथ बोलिलो हे. जैसे प्रेतालागी शिवावे लागेच काढावयासाच बाहेरी ते. किंवा अंत्यजांशी दूर हो म्हणून करावे भाषण लागे जैसे. हस्ते लागे मळ टाकावा धुवून कराया लागोन देहशुद्धी. शुद्धीसाठी झाला अमंगळ स्पर्श तरी त्याचा दोष मानू नये. तैसे पापियांते त्यजावे म्हणून केले विवरण विस्तारे हे. देखताची पार्था ऐसे पापी जन करावे स्मरण तुवा माझे. नाहीच विभ्रांत दुजे प्रायश्चित्त येथे दोषमुक्त व्हावयासी. म्हणून सात्विक श्रद्धा सर्वांपरी ठेवावी अंतरी जपोनिया. जय जय रघुवीर समर्थ.